नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता नववी गणित भाग दोन वरती आणि त्याच्यातलं पहिलं प्रकरण भूमितीतील मुलभूत संबोध या प्रकरणावर मित्रांनो आज आपण चर्चा करणार आहोत. जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक महत्वाची रिक्वेस्ट आहे, जर नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणखी एक महत्वाची गोष्ट, गणित भाग एकचं पहिलं प्रकरण संच यावरचे सुद्धा सर्व सर्व संच जे आहेत त्यावरच्या व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. अगोदरच्या व्हिडिओ तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून सराव संच एक ते चार पर्यंत संच या प्रकरणातला व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. तर जाऊयात आता पटकन पुढं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिलं जे प्रकरण आहे यामध्ये खूप सोपा हा सराव संच आहे. तसं बघायला गेलं तर एकदम सोपा आहे. खाली दिलेल्या संख्या रेषेच्या आधारे पुढील अंतरे काढा. अंतर काढताना काय करायचं, मोठी संख्या आहे बघा, सगळ्यांना स्पष्ट दिसतंय का व्यवस्थित ते जरा बघा, सांगा. यस, दिसत असेल सर्वांना. तर बघा या ठिकाणी लक्षात घ्यायचं की अंतर काढत असताना तर ही एक संख्या रेषा दिली, या संख्या रेषेवर शून्य एक दोन तीन चार पाच सहा उजव्या बाजूला सगळ्या धनसंख्या आहेत आणि डाव्या बाजूला शून्य वजा एक वजा दोन वजा तीन वजा चार वजा पाच अशा संख्या आहेत. आता या ठिकाणी बघा, दोन संख्यांमधलं जर का तुम्हाला अंतर काढायचं, सॉरी दोन बिंदूंमधलं जर अंतर काढायचंय तर ते अंतर काढत असताना मोठ्या बिंदूतून मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, हा पहिला मुद्दा. आणि दुसरी गोष्ट, अंतर हे नेहमी धन असलं पाहिजे. बघा कसं, आता बीई चं अंतर काढायचं, बी कुठे आहे बघा बा इथं आहे आणि ई कुठे आहे इथे आहे. मला सांगा बी चा निर्देशक दोन आणि ई चा निर्देशक पाच, या संख्यांना इथं आपण निर्देशक म्हणतो. ई हा बिंदू आहे आणि पाच हा त्याचा निर्देशक आहे. त्याचप्रमाणे बी हा बिंदू आहे आणि दोन त्याचा निर्देशक आहे. तर बी आणि ई मधलं अंतर किती, पाच आणि दोन, दोघांमधली मोठी संख्या कुठली, पाच आहे. मग आपण काय लिहिणार इथं, पाच वजा लहान संख्या काय दोन, पाचातून दोन गेले तीन, इथं अंतर आलं तीन. आता जे ए, जे आणि ए लक्षात घ्या, एक वजा दोन आहे जे चे निर्देशक आणि ए चे निर्देशक एक आहे. मला सांगा या दोघांमधलं अंतर काढण्यासाठी मोठी संख्या कुठली आहे, वजा दोन का एक? तर मित्रांनो इथं मोठी संख्या वजा दोन नाही, चुकून सुद्धा घेऊ नका, एक, एक ही मोठी संख्या आहे, जी उजव्या बाजूला असेल ना ती मोठी संख्या. मग या मोठ्या संख्येमधून म्हणजे एकातून वजा करायचंय कोणाला, वजा दोनाला. ओके, एक वजा वजा अधिक दोन झाले, एक अधिक दोन किती, तीन. बघा अंतर हे नेहमी धनच असलं पाहिजे, अंतर ऋण असता कामा नये. ऋण आलं की समजायचं चुकलं उत्तर आपलं. बघा अंतर एक दोन तीन बरोबर आलं, बी पासून ई पर्यंत बघा एक दोन तीन इंटरव्हल आहेत, म्हणजे तीन अंतर बरोबर आहे. आता पी सी, पी आणि सी चा विचार करा, पी इकडे आहे सी तिकडे आहे. बघा पी सी, आता मला सांगा पी सी चे निर्देशक काढण्यासाठी पी चा निर्देशक वजा चार, सी चा निर्देशक तीन, मोठं कोण आहे, तीन एका वजा चार, यस तीन मोठं आहे, तीन वजा वजा चार, तीन वजा वजा अधिक चार, तीन अधिक चार झाले सात. आता जे एच, जे बघा इथं आहे, एच इथे, शेजारी शेजारी तसं दिसतंय लगेच एकच अंतर आहे दोघांमध्ये, पण मोठी संख्या वजा एक, आणि वजा लहान संख्या कोण आहे बाबा इथं वजा दोन आहे. मग इथं काय होईल वजा एक, कंसाच्या बाहेर वजाचं चिन्ह, आतलं चिन्ह बदललं, वजा वजा अधिक दोन झालं. आता इथं वजा अधिक वजा बाकी, जर दोन संख्यांना भिन्न चिन्ह असतील तर तिथे वजा म्हणजे वजा बाकी होते, दोनातून एक गेला एक. तर अशा प्रकारे आपण हे अंतर काढू शकतो. याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय किंवा व्हिडिओला पॉज करून तुम्ही लिहू शकताय. आता याच्यातलीच काही पुढची आणखी गणित आहेत, ती गणित आपण समजून घेऊ. बघा इथे distance K O, K O, K कुठे इथे आहे, ओ कुठे इथे आहे. ओ चा निर्देशक शून्य, के चा वजा तीन, शून्य मोठा आहे त्याच्यातून वजा करायचा आहे, वजा तीन आला, शून्य वजा वजा अधिक तीन, शून्य अधिक तीन किती तीन. वजामधली कुठलीही संख्या ऋण असेल म्हणजे ऋणमधली कुठलीही संख्या ऋण संख्या कुठलीही ऋण संख्या आणि शून्य यांचं जर कंपॅरिझन केलं तर मोठी संख्या ही शून्य असते. शून्य हा नेहमी कुठल्याही ऋण संख्येपेक्षा मोठा असतो. आता परत ओ ई, ओ आणि ई, ई चे निर्देशक पाच, ओ चे शून्य, मोठं कोण आहे पाच आणि वजा ओ चा निर्देशक शून्य, पाच वजा शून्य पाच. पी जे, पी कुठं बाबा इथे आणि जे कुठं इथे, वजा दोन वजा चार, मोठी संख्या कोण बाबा वजा दोन आणि वजा लहान संख्या कोण आहे वजा चार, मग इथं वजा दोन वजा वजा अधिक चार, आता वजा अधिक वजा बाकी, चारातून दोन गेले दोन राहिले, तर माझ्याकडे इथं आलं उत्तर दोन. आता क्यू बी शेवटचा याच्यातला प्रश्न, क्यू बी, क्यू कुठे बाबा ये बघा इकडे, ये देखो इधर क्यू, आणि बी कुठं आहे बघा इथे, बी चे निर्देशक दोन, क्यू चे निर्देशक वजा पाच, मोठा आकडा कोण झालं दोन झालं, दोन वजा वजा पाच. आता बघा दोन वजा वजा अधिक पाच, दोन अधिक पाच किती झाले बाबा सात झालं. जास्त काय टेन्शन घ्यायचं काम नाही, एकदम साधा सोपा सिंपल विषय आहे. तर अशा प्रकारे गणित भाग दोनचं हे जे पहिलं प्रकरण आपलं सुरू आहे भूमितीतील मुलभूत संबोध, त्याच्यातला हा पहिला प्रश्न झाला. आता आपण दुसरा प्रश्न या ठिकाणी बघूयात. बघा प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे. दुसरा प्रश्न सेमच आहे, विषय सेम आहे, काय याच्यामध्ये काय वेगळं आपल्याला काय करायचं नाहीये, वेगळा काय आपल्याला या ठिकाणी मुद्दा मांडायचा नाहीये, एकदम सिंपल आहे. बघा ए चा निर्देशक एक्स असून बी चा निर्देशक वाय आहे, तर खालील बाबतीत डिस्टन्स ऑफ एबी काढा. चला बाबा distance of A B, distance of A B. आता या दोन बिंदूंचा विचार करा, मोठी संख्या सात, लहान संख्या एक, मग काय सात वजा एक किती आलं उत्तर सहा झालं, पटकन झालं, एकदम टेन्शन नाही घ्यायचं. इथं पण बघा डिस्टन्स ऑफ एबी बरोबर एक ए चा निर्देशक एक बी चा निर्देशक एक, मोठी संख्या कोण सहा का वजा दोन सहा, सहा वजा कोणाला करायचं वजा दोनाला, बघा सहा वजा वजा अधिक दोन, सहा अधिक दोन किती आठ. मगाच्या प्रश्नासारखंच आहे, काय जास्त काय विचार करायचा नाही. हा जो दुसरा प्रश्न आहे तो पण खूप सोपा आहे, मग पहिल्या प्रश्नासारखाच आहे, मोठ्या निर्देशकातून लहान निर्देशक वजा करायचा, एवढंच करायचं, बाकी काय नाही, उत्तर ऑटोमॅटिक येतं. बघा इथं पुढचे प्रश्न आहे एक्स बरोबर वजा तीन, वाय बरोबर सात. आता इथे बघा डिस्टन्स ऑफ ए बी, बरोबर का असणार आहे? इथं मोठी संख्या वजा तीन का सात? येस बाबा, सात मोठी संख्या. मग सात वजा लहान संख्या काय? वजा तीन. मग सात वजा वजा अधिक तीन, सात अधिक तीन झाले दहा. संपला ना भाऊ विषय, काय मोठं टेन्शन आहे नाही. मोठा काय एव्हरेस्ट जाऊन झेंडा नाही लावायचा. इथं पण बघा डिस्टन्स ऑफ ए बी, मोठी संख्या वजा चार का वजा पाच? वजा चार ही मोठी संख्या असणार वजा पाचापेक्षा, आणि वजा वजा पाच. बघा वजा चार आपल्या जाग्यावर, हे वजा वजा अधिक झाले आणि हे पाच. आता इथे काय होईल? वजा अधिक वजा बाकी. जर दोन संख्यांना भिन्न म्हणजे वेगवेगळी चिन्ह असेल तर त्यांची वजाबाकी होते. पाचातून चार गेला एक, झालं बाबा, झालं माझं उत्तर. अशा प्रकारे हा एक प्रश्न आपण सोडू शकतो. आणखी सुद्धा याच्यामध्ये काही प्रश्न आहेत, तर सगळे प्रश्न आपण बघायचा एकंदरीत प्रयत्न करतो. इथे बघा, इथे वजा सहा वजा तीन, डिस्टन्स ऑफ ए बी, वजा सहा वजा तीन, वजा तीन मोठे का वजा सहा मोठे? वजा तीन मोठे. मग या वजा तीनातून वजा करायचंय वजा सहाला, वजा तीन मध्ये वजाचं चिन्ह आणि हे वजा सहा, वजा तीन आपल्या जागेवर, वजा वजा झाले अधिक आणि हे सहा. आता वजा अधिक वजा बाकी, जर दोन संख्यांना भिन्न चिन्ह असेल तर त्यांची वजा होणार. सहातून तीन गेले तीन, झालं उत्तर. ओके, इथे बघा, इथे डिस्टन्स ऑफ ए बी काय असणार आहे? मोठी संख्या वजा लहान संख्या. चार मोठे का वजा आठ मोठे? येस, चार मोठे. मग इथे चार लिहायचं, चारातून वजा करायचं, कोणाला? वजा आठाला. ओके, चार वजा वजा अधिक आठ, कंसाच्या बाहेर जर वजा चिन्ह असेल तर आतलं चिन्ह बदलतं, म्हणून हे वजा वजा अधिक आठ. चार अधिक आठ किती झाले? बारा. चार आणि आठ बारा होतात. तर अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे आपण सोडू शकतो. बघा, याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, कारण अं, तुम्हाला लिहायचं असेल तर लिहू शकता. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न, याच्यामध्ये जवळपास सात आठ प्रश्न होते. बघा अजून हा झाले. आता इथे बघा, खाली दिलेल्या माहितीवरून कोणता बिंदू इतर दोन बिंदूंच्या दरम्यान आहे ते ठरवा. दरम्यान, आता बघा दरम्यान आहे म्हणजे मध्ये आहे ते आपल्याला ठरवायचंय. दिलेले बिंदू एक रेषीय नसतील तर तसं लिहायचं. एकतर बिंदू एक रेषीय असेल तर एखादा बिंदू दुसऱ्या बिंदूच्या दरम्यान असेल. आता समजा उदाहरणार्थ माझ्याकडे रेल्वे स्टेशन, एक रेल्वे स्टेशन आहे बाबा, ए हे एक रेल्वे स्टेशन आहे, त्याच्यानंतर बी एक स्टेशन आहे आणि सी एक स्टेशन आहे. आता रेल्वे स्टेशन एकाच लाईनीमध्ये येणार आहेत तिघ जण. आता ए आणि बी पासूनचं अंतर पाच किलोमीटर आहे आणि बी आणि सी या दोघांमधलं अंतर सात किलोमीटर आहे, बरोबर. तर मला सांगा बघा, इथं ए बी बरोबर म्हणजे ए आणि बी स्टेशन मधलं अंतर पाच किलोमीटर, बी आणि सी म्हणजे बी आणि सी या स्टेशन मधलं जे अंतर आहे ते सात किलोमीटर आहे, आणि हे ए आणि सी मधलं अंतर किती झालं?
ए आणि सी मधलं अंतर किती झालं? सात पाच बारा, बरोबर, सात अधिक पाच बारा. बघा या दोघांची जी बेरीज आहे सात आणि पाच बारा, ती बेरीज या मोठ्या अंतरा इतकी येते. म्हणजे ए बी अधिक बी सी ही ए सी इतकी येते. म्हणजे हे एक रेषे जर असतील, तीन बिंदू एका रेषेमध्ये असतील, तीन स्टेशन जर एका रेषेमध्ये असतील, तर या दोन छोट्या भागांची जी बेरीज आहे ती तिसऱ्या इतकी येते. म्हणजे इथं पण तेच चेक करायचंय की बाबा दोन छोट्या भागांची बेरीज, बघा हे सात आणि तीन दहा आणि हा एक मोठा भाग आला दहा, म्हणजे याचा अर्थ हे तीन बिंदू एका रेषेमध्ये आहे. म्हणजे दोन लहान अंतर जे आहे, म्हणजे दोन लहान अंतरांची जर बेरीज ही एका मोठ्या अंतरा इतकी असेल तिसऱ्या, तर समजायचं येथे असणारे तीन बिंदू एक रेषीय आहेत, नाहीतर ते एक रेषीय नसणार आहे. हे आपण समजून घ्या. मग त्यासाठी इथं काय करायचं, सगळ्यात आधी काय करायचं, सगळ्यात मोठं अंतर काय बाबा, डिस्टन्स ऑफ पी क्यू आहे, ते किती आहे दहा आहे. मग इथं लिहायचा नंबर एक. आता दुसऱ्या लहान लहान जे बिंदू आहेत, लहान अंतर आहे ते बघा, एक आहे पी आर अधिक दुसरं काय बाबा क्यू आर. या लहान अंतरांची बेरीज करायची. म्हणजे सुरुवातीला काय करायचं, मोठं अंतर लिहायचं आणि त्याला म्हणायचं एक नंबर, आणि मग दुसऱ्या लहान अंतरांची बेरीज. लहान अंतर कुठलं, पी आर आणि क्यू आर. मग इथं लिहायचं डिस्टन्स ऑफ पी आर अधिक distance of Q R. Okay, P R अधिक क्यू आर. पी आर किती बाबा सात आणि अधिक क्यू आर किती तीन, बरं का. पी आर सात आहे आणि क्यू आर किती तीन आहे, सात आणि तीन दहा, बरोबर. म्हणजे आपल्याकडं डिस्टन्स ऑफ पी आर अधिक डिस्टन्स ऑफ क्यू आर बरोबर दहा आलं, बरोबर. म्हणजे याला म्हणायचं विधान दोन. आता बघा विधान एक आणि दोन वरून तुमचं ऑब्झर्वेशन काय आहे, विधान एक व दोन वरून व विधान दोन वरून, या दोघांवरून आपल्याला लक्षात येतंय की हे जे मोठं अंतर दहा हे या दोन लहान अंतराच्या बेरजे इतकं येतं. इथं लिहायचं बाबा डिस्टन्स ऑफ पी क्यू बरोबर डिस्टन्स ऑफ पी आर अधिक क्यू आर अधिक डिस्टन्स ऑफ क्यू आर, बरोबर. हे बरोबर आहे. हे जर बरोबर असेल तर दिलेले बिंदू एक रेषीय असणार. मग इथं लिहायचं दिलेले बिंदू दिलेले बिंदू एक रेषीय आहेत, बिंदू एक रेषीय आहे आहेत. मग आता इथं प्रॉब्लेम असा आहे की कुठला बिंदू, इथं काय आपल्याला प्रश्न विचारलाय, दिलेल्या माहितीवरून कोणता बिंदू इतर दोन बिंदूंच्या दरम्यान असेल. आता कुठला बिंदू दरम्यान असणार, मध्ये असणार, ते आपल्याला सांगायचं. आता बघा सगळ्यात मोठं अंतर काय पी क्यू, सगळ्यात मोठं अंतर काय पी आणि क्यू हे सगळ्यात मोठं अंतर आहे दहा. मग मध्ये कुठला बिंदू असणार, पी आणि क्यू तर शेवटी असणार, मग राहिला कुठला तिसरा बिंदू आर आहे याच्यामध्ये, तर मध्ये काय असणार आहे आर असणार आहे, हे लक्षात घ्या. ओके, म्हणजे एक सात असेल, एक तीन असेल आणि मग बाकी टोटल दहा. मग इथे लिहायचं म्हणून बिंदू आर आर हा बिंदू पी व बिंदू क्यू यांच्या दरम्यान असेल, यांच्या दरम्यान असेल, दरम्यान असेल असं आपण लिहायचं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सोडवता येईल. एकदम सोपा विषय. पहिलं काय करायचं, मोठं अंतर लिहायचं आणि नंतर त्याला एक नंबर म्हणायचा आणि मग दोन लहान अंतरांची बेरीज करायची. ओके, लहान अंतरांची बेरीज आपण केली, सात अधिक तीन दहा आली. मग मोठं अंतर जे आहे ते मोठं जे अंतर आहे ते लहान अंतरांच्या बेरजे इतकं जर येत असेल तर दिलेले बिंदू एकरेषीय असतील, नाहीतर ते एकरेषीय नसतील. ठीक आहे, आता बघा पुढे पुढे जाऊयात आपण. पुढचा बघा इथं आर एस, एस टी आणि आर टी. मोठं अंतर काय बाबा या ठिकाणी, डिस्टन्स ऑफ आर एस हे मोठं अंतर आहे, बरोबर आठ, याला नंबर एक द्या. आता छोटी अंतरांची बेरीज डिस्टन्स ऑफ एस टी अधिक डिस्टन्स ऑफ आर टी, चला यांची बेरीज करा. एस टी किती बाबा सहा आहे आणि आर टी किती चार आहे, सहा आणि चार किती झाले दहा, याला म्हणा नंबर दोन. आता मला सांगा ही दोन्ही अंतर सारखी आहे का, नाही येत. मग इथं लिहायचं विधान एक व दोन वरून, विधान एक व दोन वरून आपल्याला दिसतंय की ही अंतर सारखी नाही आहे. Distance of R S is not equal to असं लिहायचं, म्हणजे बरोबरचं चिन्ह आणि एक उभी रेष मारायची, म्हणजे बरोबर नाहीये. डिस्टन्स ऑफ एस टी अधिक डिस्टन्स ऑफ आर टी हे बरोबर नाही, म्हणून दिलेले बिंदू एक रेषीय नाहीत, म्हणून दिलेले बिंदू एक रेषीय नाहीत असं लिहायचं. बिंदू एक रेषीय नाहीत, एक रेषीय नाहीत. काय जास्त मोठा विषय नाहीये. बघा पहिलं मोठं अंतर लिहिलं आठ आलं, त्याला एक नंबर म्हटलं. मग दोन अंतरांची बेरीज केली छोट्या छोट्या, सहा आणि चार दहा आली. आता हे दोन्ही गोष्टी सारख्या नाहीये, मोठं अंतर आणि दोन लहान अंतरांची बेरीज सारखी नाहीये, म्हणून लिहिलं विधान एक व दोन वरून distance of R S is not equal to, म्हणजे सारखं नाहीये, डिस्टन्स ऑफ एस टी अधिक डिस्टन्स ऑफ आर टी, आणि म्हणून हे बिंदू एक रेषीय नाही. मग एक रेषीय असते तर एखादा कुठला तरी बिंदू मध्ये असता, पण, पण सध्या हे एक रेषीय नाहीयेत. पुढचा प्रश्न बघा, तर अशाच प्रकारचे पाच सहा प्रश्न इथे. आता इथे बघा सगळ्यात मोठं अंतर काय बाबा, डिस्टन्स ऑफ एबी दिसतंय, एबी सोळा, सी ए नऊ आणि डी बी सी सात. मग इथे लिहा मोठं अंतर काय, डिस्टन्स ऑफ एबी बरोबर किती सोळा, याला म्हणायचं नंबर ऑफ एक. आता उरलेल्या दोन अंतरांची बेरीज करायची, काय बाबा डिस्टन्स ऑफ सी ए अधिक डिस्टन्स ऑफ बी सी. ठीक आहे, सी ए किती नऊ अधिक बी सी किती सात, नऊ आणि सात किती सोळा, याला म्हणायचं नंबर दोन. आता बघा मोठं अंतर सोळा आणि दोन लहान अंतरांची बेरीज पण सोळा, म्हणजे हे बिंदू एक रेषीय आहेत. फक्त लिहिताना काय लिहायचं, विधान एक व दोन वरून, विधान एक व दोन वरून काय बाबा आपल्या लक्षात येते की बाबा डिस्टन्स ऑफ ए बी बरोबर डिस्टन्स ऑफ सी ए अधिक डिस्टन्स ऑफ बी सी हे सारखे आहेत, दोन्ही बाजू या सारख्या आहेत, म्हणून म्हणायचं की तीन बिंदू एक रेषीय आहेत, म्हणून दिलेले बिंदू दिलेले बिंदू एक रेषीय आहेत, बिंदू एक रेषीय आहेत, एक रेषीय आहेत असं लिहायचं. आता हे एक रेषीय आहेत लिहिल्यानंतर कुठला बिंदू कोणाच्या दरम्यान असणार आहे तो महत्वाचा मुद्दा. मग मोठं अंतर पहिलं बघायचं. सगळ्यात मोठं अंतर काय बाबा, ए बी ए. ए बी हे सगळ्यात मोठं अंतर आहे, बरोबर. मग तिसरा बिंदू कुठला आहे इथं, ए बी आहे आणि एक सी दिसतोय, मग तो सी बिंदू हा मध्ये असणार आहे. म्हणजे बिंदू सी हा ए आणि बी यांच्या दरम्यान आहे. इथं लिहायचं खाली बिंदू सी हा बिंदू ए आणि बिंदू बी यांच्या दरम्यान आहे असं तुम्ही लिहा. आता मी लिहित नाही, वेळ कमी म्हणून. बघा पुढचा प्रश्न. आता पुढचे प्रश्न पटापट बघू, तुम्हाला समजलंय कसं सोडवायचं. आता सगळ्यात मोठं अंतर एम एन, इथं लिहायचं डिस्टन्स ऑफ एम एन बरोबर किती, बारा. याला म्हणायचं भाऊ तू एक नंबर. ओके, दुसरं distance of L M, sorry आता काय करायचं, दुसऱ्या दोन डिस्टन्सची बेरीज काय बाबा, डिस्टन्स ऑफ एल एम अधिक डिस्टन्स ऑफ एन एल यांची बेरीज करू. एल एम किती अकरा आणि एन एल किती आठ, टोटल किती आलं एकोणीस आलं. याला म्हणायचं नंबर दोन. दोन्ही सारखे का बाबा उत्तर या ठिकाणी, दोन्ही बाजू सारख्या दिसतात का नाही? मोठं अंतर बारा आणि दोन लहान अंतरांची बेरीज जी आहे ती एकोणीस आली, म्हणजे सारखं नाहीये. मग इथं लिहायचं विधान एक व दोन वरून आपल्याला दिसतंय की बाबा distance of M N is not equal to distance of L M अधिक डिस्टन्स ऑफ एन एल, म्हणून दिलेले बिंदू एक रेषीय नाहीत. म्हणून इथं लिहायचं दिलेले बिंदू बिंदू एक रेषीय नाहीत, एक रेषीय नाहीत, एक रेषीय नाहीत. म्हणजे हे बिंदू जे आहेत ते एक रेषीय नाही आहेत, कारण दोन्ही बाजू सारख्या नाहीये, सारख्या आल्या पाहिजे तरच एक रेषीय, नाहीतर ते एक रेषीय नसतील. मित्रांनो असाच विषय एकदम सिंपल आहे, विषय लय भारी आहे, तुमच्या लक्षात आला असेल. आता बघा इथं सगळ्यात मोठं अंतर कुठलं बाबा, एक्स वाय झेड दिसतं तिथं, म्हणजे सगळ्यात मोठं अंतर काय बाबा, एक्स वाय, एक्स वाय बरोबर किती पंधरा, याला म्हणायचं नंबर एक. आता उरलेल्या दोघांची बेरीज डिस्टन्स ऑफ वाय झेड अधिक distance of X Z, Y Z किती सात, एक्स झेड किती आठ, सात आणि आठ किती पंधरा, याला म्हणायचं नंबर दोन. इथं समोर लिहिलं तरी चालेल पंधरा, याला म्हणायचं नंबर दोन. आता एक आणि दोन वरून काय दिसतंय तुम्हाला, दोन्ही अंतर सारखे आहेत का बाबा, दोन्ही गोष्टी सारख्या आहेत का दोन्ही बाजू? बघा इथं पण पंधरा, इथं पण पंधरा, सारखं आहे. मग इथं लिहायचं विधान एक व दोन वरून, हा विधान एक व दोन दोन वरून, विधान एक व दोन वरून, ओके, विधान एक व दोन वरून, बाबा एका विषय मुंगी कुठे गेली बाबा, आतमध्ये गेले काय, अरे बापरे, विषय गंभीर झाला. एक मुंगी गेलेली आहे त्या बोर्डच्या आतमध्ये, ठीक आहे, काय हरकत नाही. बघा या ठिकाणी विधान एक व दोन वरून आपल्याला काय या ठिकाणी दिसतंय की दोन्ही बाजू सारख्या आहेत. डिस्टन्स ऑफ एक्स वाय बरोबर डिस्टन्स ऑफ वाय झेड अधिक distance of X Z. X Y बरोबर काय बाबा, डिस्टन्स ऑफ वाय झेड अधिक एक्स झेड, दोन्ही बाजू सारख्या आहेत म्हणून लिहू शकतो आपण दिलेले बिंदू दिलेले बिंदू एक रेषीय आहेत, बिंदू एक रेषीय आहेत, एक रेषीय आहेत. ठीक आहे. आता बिंदू एक रेषीय असतील तर कुठला बिंदू कुठल्या दोन बिंदूच्या दरम्यान आहे हे लिहिणं गरजेचं आहे. मग इथे एक रेष मारा मस्त, सगळ्यात मोठं अंतर काय बाबा एक्स वाय, मग इथं लिहायचं एक्स आणि वाय, मग राहिला कुठला तिसरा बिंदू झेड राहिला, तो झेड मध्ये असणार. मग इथं लिहायचं बिंदू झेड झेड हा बिंदू एक्स आणि वाय यांच्या दरम्यान असेल. ठीक आहे, इथं एक्स बराचसा वेळ या ठिकाणी जातोय या प्रश्नामध्ये, पण ठीक आहे. बघा आता इथे बघा सगळ्यात मोठं अंतर E F, distance of E F बरोबर किती आठ, याला म्हणायचं भाऊ तू एक नंबर. आता उरले दोन कोण, डिस्टन्स ऑफ डीई अधिक डिस्टन्स ऑफ डीएफ, दोघांची बेरीज. डीई किती पाच, डीएफ किती सहा, पाच अधिक सहा बरोबर अकरा, याला म्हणायचं दोन. मग इथं बघा विधान एक आणि दोन वरून दोन्ही बाजू सारख्या आहेत का नाही आहेत, मग इथं लिहायचं विधान एक व दोन वरून distance of E F is not equal to distance of D E अधिक डीएफ, हे दोन्ही बाजू सारख्या नाही आहेत म्हणून दिलेले बिंदू एक रेषीय नाही आहेत, एवढं लिहायचं आणि विषय संपला. ठीक आहे, बाकी तुम्ही लिहू शकताय. आता पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौथा. एका संख्या रेषेवर ए बी सी हे तीन बिंदू असे आहेत, हे तीन बिंदू असे आहेत, कसे आहेत बाबा हे तीन बिंदू असे आहेत की डिस्टन्स ऑफ एसी बरोबर दहा, डिस्टन्स ऑफ बीसी बरोबर आठ, तर डिस्टन्स ऑफ एबी काढा. सर्व पर्यायांचा उपयोग करा. बघा आता समजा इथं ए बी सी बिंदू आहेत, आता याच्यामध्ये कोण बिंदू कुठला बिंदू मध्ये आहे माहिती नाही, तर आपण पर्याय एक बघू. पर्याय एक, दोन पर्याय असतील. पर्याय एक समजा आपल्याकडे हे जे बिंदू आहेत त्याच्यामध्ये समजा ए सी, ए आहे आणि बी आहे आणि नंतर सी आहे, असा आपण एक पर्याय गृहीत धरू, पर्याय एक. आणि पर्याय दुसरा काय असणार आहे बाबा, पर्याय दोन. पर्याय दोन जो आहे तो आपला काय असणार आहे की बाबा पहिला ए असेल बरं का, याच्यामध्ये समजा पर्याय दोन मध्ये काय असेल, पहिला ए असेल, मग सी असेल आणि मग बी असेल, असं सुद्धा एक पर्याय असू शकतो. बघा आता याच्यामध्ये जर हा पर्याय बघितला म्हणजे पर, हे पर्याय दोन आपले आपण घेऊ शकतो, कारण तीन बिंदू आहेत ना, मग ए बी आणि सी असं असू शकतं किंवा ए नंतर सी आणि मग बी असं असू शकतं. आता ए बी सी असं असेल तर डिस्टन्स ऑफ एसी किती बाबा माझ्याकडे दिलंय, डिस्टन्स ऑफ एसी आपल्याकडे आहे दहा आणि डिस्टन्स ऑफ बीसी किती दिलेले आहे आठ. मग ए बी किती असेल, दहा मधून आठ गेले दोन, बरोबर. आणि जर असं असेल बघा एसी किती दहा आहे आणि बीसी किती आठ आहे. मग अशा टायमाला एबी किती असेल, दहा अधिक आठ अठरा. अशा दोन उत्तरं या ठिकाणी आपल्याला काढता येऊ शकतात. बघा इथे बघा, इथे मग आपण लिहू बाबा डिस्टन्स ऑफ एबी कसं काढणार आपण, एसी मधून बीसी ला वजा करणार. मग लिहिता लिहिताना लिहायचं डिस्टन्स ऑफ एसी वजा डिस्टन्स ऑफ बीसी. एसी किती आहे बाबा माझ्याकडे दहा आहे आणि वजा आपलं बीसी किती आठ, दहातून आठ गेले दोन. हा एक पर्याय. आता दुसरा पर्याय काय बाबा, डिस्टन्स ऑफ एबी काढण्यासाठी, डिस्टन्स ऑफ एबी काढण्यासाठी एबी काढायचंय म्हणजे हे एसी अधिक सीबी करावं लागणार, म्हणजे एसी आणि सीबी ची बेरीज केली की आपल्याला मिळणार एबी. मग इथं लिहायचं डिस्टन्स ऑफ एसी अधिक distance of C B. A C किती दहा अधिक सीबी किती आठ, दहा आणि आठ किती झाले बाबा अठरा. संपला विषय. तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याकडे ही दोन उत्तरं येऊ शकतात दोन पर्यायांच्या अनुषंगाने. ठीक आहे, स्क्रीनशॉट हवा असेल तर घेऊ शकताय. आपण आता पुढे जाऊयात. बघा पाचवा प्रश्न बघा, या ठिकाणी एक्स वाय झेड हे तीन बिंदू एक रेषीय आहेत तर एक्स झेड काढा. आता इथे सुद्धा आपल्याकडे दोन पर्याय येऊ शकतात. बघा पर्याय बघू दोन, पर्याय एक एक्स वाय झेड. बघा या ठिकाणी असा आपल्याकडे एक्स आहे, ओके, त्याच्यानंतर वाय आहे आणि त्याच्यानंतर झेड आहे. आता मला काय दिलंय बाबा, एक्स वाय बरोबर सतरा आहे, पर्याय एक, एक्स वाय बरोबर सतरा आणि वाय झेड बरोबर आठ आहे. मग एक्स झेड किती असणार आहे अशा टायमाला? एक्स झेडचा जर आपण विचार केला, डिस्टन्स ऑफ एक्स झेड, बघा एक्स पासून झेड पर्यंतचं अंतर हे आहे सतरा, हे आहे आठ, दोघांची बेरीज. Okay, distance of X Y अधिक डिस्टन्स ऑफ वाय झेड, दोघांची बेरीज. एक्स वाय किती सतरा अधिक आठ, सतरा अधिक आठ किती बाबा पंचवीस. संपला विषय झाला. हा पर्याय एक झाला. आता दुसरा पर्याय बघा काय, पर्याय दोन, पर्याय एक झाल्यावरती पर्याय दोन, दुसरा पर्याय, पर्याय दुसऱ्यांदा एक्स असेल नंतर झेड असेल आणि मग वाय असेल, असं सुद्धा असू शकतं ना. पहिला एक्स असेल मग झेड आणि मग वाय, म्हणजे एक्स वाय झेड असे असतील किंवा एक्स झेड वाय या लाईनीमध्ये बिंदू असतील. आता एक्स झेड किती बाबा माझ्याकडे दिलंय या ठिकाणी जर आपण बघितलं तर एक्स झेड मला दिलंय का नाही, एक्स झेड काढायचं. एक्स वाय दिलंय सतरा, एक्स पासून वाय पर्यंत हे सगळं अंतर सतरा आहे आणि वाय झेड जे अंतर आहे म्हणजे झेड वाय ते आपल्याकडे आठ आहे. मग आता एक्स झेड काढायचं म्हणजे सतरा मधून आठ गेल्यावरती मला काय मिळेल, एक्स झेड मिळेल. मग इथं तसं लिहायचं डिस्टन्स ऑफ एक्स झेड बरोबर डिस्टन्स ऑफ एक्स वाय वजा distance of X Z X Z Y, बरोबर. काय करायचं आपल्याला, एक्स वाय मधून झेड वाय ला वजा केलं तर आपल्याला हे एक्स झेड मिळणार आहे. ओके, आता एक्स वाय किती सतरा आणि वजा आपले हे आठ, सतरातून आठ गेले किती राहिले बाबा नऊ राहिले. संपला विषय. अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडू शकतो, एकदम सोपा आहे. हे दोन्ही प्रश्न सारखेच होते, अंतरच काढायचं होतं. आता याच्यापेक्षा पुढचा प्रश्न शेवट सहावा जो आहे तो जास्त सोपा आहे. बघा याच्यात काय माहितीये का, याच्यामध्ये ऑलरेडी सगळ्या गोष्टी दिल्यात. बघा इथे जर आपण बघितलं यामध्ये याच्यामध्ये दिले आकृती काढून प्रश्नांची उत्तरं द्या. पहिला प्रश्न इथं तीन बिंदू ऑलरेडी एका रेषेमध्ये दिले. बघा पहिला ए आहे, मग बी आहे आणि मग सी आहे, तिन्ही बिंदू एका रेषेमध्ये. आता इथं बीसी सहा पॉईंट पाच आहे आणि एसी अकरा आहे बरं का. हे एसी जे आहे हे पूर्ण एसी काय बाबा आपल्याकडे अकरा आहे. एकच मिनिट, आपण कलर वेगळा घेऊ, समजायला जरा सोपं पडेल. हे जे एसी आपल्याकडे दिलंय, हे एसी जे आहे ते आपल्याकडे किती अकरा दिलंय आणि हे सहा पॉईंट पाच आणि एबी काढायचं. मला जर काय एबी काढायचं असेल ना तर एसी मधून हा जो बीसी जो आहे ना तो वजा करावा लागेल. ओके, बघा डिस्टन्स ऑफ एबी बरोबर डिस्टन्स ऑफ एसी वजा डिस्टन्स ऑफ बीसी बरोबर. मला जर एबी काढायचंय तर या संपूर्ण एसी मधून बीसी वजा करावं लागणार आहे. बघा एसी किती अकरा वजा बीसी किती सहा पॉईंट पाच, अकरातून सहा पॉईंट पाच गेले. बघा अकरा पॉईंट शून्य वजा सहा पॉईंट पाच, बघा शून्यातून पाच जात नाही, दहातून पाच गेले पाच, हातच्याला एक, अकरातून सहा आणि एक सात जाणार नाही, सॉरी एकातून अकरातून सहा आणि एक सात गेले किती राहिले चार, चार पॉईंट पाच. म्हणजे आपल्याकडे इथं उत्तर आलं चार पॉईंट पाच. एकदम सोपा विषय, जास्त काय अवघड नाही. दुसरा प्रश्न बघा, याच्यामध्ये आकृती काढायची म्हणजे सरळ एक रेष काढायची मस्त. दुसऱ्या प्रश्नात आर एस टी, इथे एका लाईनीत बिंदू दिले, पहिला आर आहे, नंतर एस आहे आणि मग टी आहे. आता इथे बघा काय काय दिलंय, एस टी तीन पॉईंट सात आणि आर एस दोन पॉईंट पाच आणि आपल्याला काय करायचंय आर टी काढायचं. काय करायचंय आर टी काढायचं. एकदम सोपा विषय. डिस्टन्स ऑफ आर टी बरोबर या दोघांची बेरीज, डिस्टन्स ऑफ आर एस अधिक डिस्टन्स ऑफ एस टी, बरोबर की नाही. मला जर आर टी काढायचा असेल तर आता इथं हा आणि हा या दोघांची बेरीज करावी लागणार आहे. बघा आर एस किती दोन पॉईंट पाच अधिक हा तीन पॉईंट सात बरोबर, पाच आणि सात बाराचे दोन हातच्याला एक, दोन आणि एक तीन आणि इथं आले सहा पॉईंट दोन, सहा पॉईंट दोन एकक हे उत्तर आलेलं आहे. तर अशा प्रकारे हा एक प्रश्न. आता राहिला शेवटचा तिसरा प्रश्न, तो पण आपण बघूयात. इथं पण एक मस्त अशी रेष मारू तिसऱ्या प्रश्नामध्ये. काय बाबा एक्स आहे, नंतर वाय आहे आणि मग झेड आहे. हा एक्स आहे, वाय आहे आणि झेड आहे. या प्रश्नात एक बदल आहे मित्रांनो, याच्यामध्ये एक थोडासा बदल आहे. इथं तीन वर्गमुळात सात आहे आणि इथं वर्गमुळात सात आहे, बरं का, लक्षात घ्या. मला काय दिलंय X Z, length of X Z किती, इथं एल आहे, चुकून डी लिहिला आपण, ठीक आहे, एल लिहा डी लिहा काय हरकत नाही. बघा इथं लेंथ ऑफ एक्स झेड किती बाबा तीन वर्गमुळात सात आहे. एक्स झेड, एक्स पासून झेड पर्यंतचं अंतर तीन वर्गमुळात सात आणि आपल्याला एक्स वाय किती दिले बाबा वर्गमुळात सात दिले, एक्स वाय वर्गमुळामध्ये सात दिले. तर आपल्याला वाय झेड काढायचं. वाय झेड काढण्यासाठी मी काय करतो, संपूर्ण एक्स झेड मधून एक्स वाय ला जर मी वजा केलं तर मला वाय झेड मिळणार आहे. ओके, मग या ठिकाणी आपण असं लिहू बाबा लेंथ ऑफ वाय झेड काढायचंय, बरोबर, लेंथ ऑफ एक्स झेड मधून मला लेंथ ऑफ एक्स वाय वजा करावा लागणार, बरोबर ना. या एक्स झेड मधून मला एक्स वाय वजा करावा लागणार. आता एक्स झेड किती आहे, तीन वर्गमुळात सात आहे, बरोबर ना. संपूर्ण एक्स झेड मला दिले तीन वर्गमुळात सात, वजा एक्स वाय किती दिले वर्गमुळात सात, वर्गमुळात सात म्हणजे एक वर्गमुळात सात. आता हे तीन वर्गमुळात सात आहे, त्याच्यातून एक वर्गमुळात सात गेला, किती राहिले, दोन वर्गमुळात सात राहिले. इथे लिहायचं दोन वर्गमुळात सात. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपला होऊ शकतो. तर एकंदरीत सहावा प्रश्न पण झालाय. आता एक शेवटचा प्रश्न आपला बाकी आहे, तो आपण बघूयात. बघा शेवटचा प्रश्न अतिशय सोपा. एक रेषीय नसलेले तीन बिंदू कोणती आकृती तयार करतील? आता तीन बिंदू एक रेषीय नाही आहेत. एक समजा इथं ए आहे, हा बी आहे आणि सी आहे, एका रेषेमध्ये नाहीये, तर कुठली आकृती तयार होईल बघा, तर त्रिकोण तयार होतील. तीन बिंदू जर एक रेषीय नसतील तर त्रिकोण तयार होईल. मग इथे लिहायचं इथे त्रिकोण तयार होईल, पण एका रेषेमध्ये जर असतील तर एकच रेषा तयार होते ती. ओके, तर एकंदरीत मित्रांनो अशा प्रकारे आपण सराव संच एक पॉईंट एक बघितलेला आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण एक पॉईंट दोन वर चर्चा करू, पण एक पॉईंट दोन ची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.